जिल्ह्यातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय कर्मचारी सहकारी पतसंस्था परभणीची एकवीस सप्टेंबर रोजी रविवारी कॉलनी उगडा महादेव येथील पतसंस्थेचे सभागृह येथे पार पडली या बैठकीचे उद्घाटन ॲडव्होकेट एन व्ही पिंगळगावकर यांच्या हस्ते झाले तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पतसंस्थेचे चेअरमन सतीश कांबळे हे होते या बैठकीत पतसंस्थेतील मागील दोन वर्ष झालेल्या कार्याचा आढावा घेण्यात आला या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय कर्मचारी सरकारी मतसंस्था मर्यादित जिल्हा परभणीची सतरावी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली या सभेच्या उद्घाटनाच्या प्रसंगी माननीय ई झेड खोबरागडे साहेब माजी सनदी अधिकारी या ठिकाणी या कार्यक्रमाला जिंकून उपस्थित झाले त्याचबरोबर ज्येष्ठ पत्रकार आदरणीय बाळ जोशी सर हेही या कार्यक्रमाला उपस्थित झाले या ठिकाणी न्यायमूर्ती माननीय भूषण साहेब हेही या कार्यक्रमाला उपस्थित झाले महाराष्ट्रातून अशा नामांकित विचारवंतांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली या परभणी शहरातील प्राध्यापक कपूर खाडेसर सर हेही या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित झाले अशा प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये ही सर्वसाधारण सभा खेळीवेलच्या वातावरणामध्ये संपन्न झाली प्रथम सत्रामध्ये स्वागताचा कार्यक्रम संपन्न झाला द्वितीय सत्रामध्ये सभासदांच्या समस्या विचारविनिमय यावर चर्चा करण्यात आली पतसंस्थेचा लेखाजोखा पतसंस्थे अहवालाचं वाचन वित्तीय सत्रामध्ये करण्यात आलं आणि सभासदांनी अनेक प्रश्न विचारले संचालक मंडळाने चांगल्या पद्धतीने उत्तर देऊन ही सभासद खरी वेळेच्या वातावरणामध्ये परभणी शहरातील सभासदांच्या उपस्थितीमध्ये परभणी शहरातील नामांकित विचारवंतांच्या उपस्थितीमध्ये त्याचबरोबर अनेक ठेवीदारांच्या उपस्थितीमध्ये ही पद संप खच्या वातावरणामध्ये संपन्न झाली